काय म्हणणार?
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आमचं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने असं म्हणणं आहे जालना शहरासाठी आणि महानगरपालिका आयुक्तासाठी की जालना शहरामध्ये जवळपास शंभर टक्के म्हणलं तरी काय हरकत नाही की जालना शहरामध्ये असं कुठलं घर नसेल की त्याला मराठी समजत नसेल आणि हिंदी भाषिकचं घर असताना पण त्या हिंदी भाषिकला मराठी जवळपास बोलता येते. असं हे आपलं छोटंसं जालना शहर, हे महाराष्ट्राच्या मध्यभागी असलेलं शहर. आज महानगरपालिकेचा इतका गळथाळपणा, इतका म्हणजे मराठी ह्या मराठी भाषेला या आयुक्ताचा एवढा म्हणजे रोष आहे का हे जाणून बुजून करताय का याच्याकडून नजर चुकीने होत आहे, हेच आमच्या म्हणजे लक्षात येत नाही आहे. आज जालना शहरामध्ये चालणाऱ्या घंटागाड्या ह्या फार मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळपास जेवढ्या त्याच्यापाशी अं, ज्या अं, भ्रमण ध्वनी क- आहे ग- जे म्हणजे गाणं ऐकू घालतात ते अक्षरशः हिंदीमधून आहे. मग हिंदीमधून यायला गाणं ज्या ज्या जालनाकरांना सगळ्याला मराठी भाषेमध्ये जेव्हा गाणं कळतं, मग हिंदीचं का म्हणजे जालन्याच्या लोकांवर ह्या ला का लादा लागले? हे आमच्या आमच्यासारखा महाराष्ट्र सैनिक, मनसे सैनिक हा कधीच खपून घेणार नाही. हिंदी भाषेत गाणं आम्हाला चालणार नाही, आम्ही चालू देणार नाही. आणि अगर तुम्हाला हिंदी भाषिकच चालायचं असेल तर जा मग आय- आयुक्त साहेब, तुम्ही युपीत जाऊन राहा हो. म्हणजे जालन्याला तुम्ही ही शक्ती का देताय? हिंदी भाषाचे आमच्यावर तुम्ही का लाटताय? ज्या घरा ज्या घरोघरीमध्ये तुम्ही मराठी बी बोलला तरी आम्हाला समजत आहे, की जालनाकराला समजत आहे. हिंदी भाषिकच्या गल्लीत गेलं तरी द्यायला मराठी समजतं. मग तुम्ही आमच्या हिंदी भाषेवर म- अक्षरशः म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल राष्ट्रीय भाषा असेल नसेल तर नंतरच भाग आहे, पण कमीत कमी जालना शहरामध्ये तर आम्ही हिंदी भाषेच्या गाड्या चालू देणार नाही. ह्या ज्या घंटा गाड्या आमच्या मागं दिसत आहे जालना शहरामध्ये, आम्ही कधी ह्या घंटा गाड्या फिरू द्यायला नाही साहेब. मग जे गुन्हा व्हायचा दाखल होऊ द्या. ह्या ह्या भोंगे म- हे भोंगे जर मराठीतून वाजले नाही तर गाठ महाराष्ट्र निर्माण सेनासोबत सेनासोबत एवढं लक्षात ठेवा आयुक्त साहेब.